नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सूर्यप्रकाशाचं महत्त्व. स्पेशली तुम्हाला काही स्किनचे आजार असतील तर सूर्यप्रकाश कशा प्रकारे मदत करू शकतो हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा सतत स्किनचे इन्फेक्शन होत असतील किंवा जे स्किनचे मोठे आजार असतील जसं एक्झिमा, सोरियासिस, विटिलिगो, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की पाहिला पाहिजे, कारण तुम्हाला यामध्ये कळेल सूर्यप्रकाशाबद्दल जे काही गैरसमज आहेत ते तुमचे दूर होतील. मला या व्हिडिओमध्ये हेही समजेल की जे काही सनलाईट किंवा सूर्यप्रकाश आपण रेग्युलरली घेतल्यावर कशा प्रकारे स्किनचे आजार कमी होण्यासाठी मदत होणार आहे. सो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, स्पेशली तुम्हाला सतत काही ना काही स्किनचे इन्फेक्शन्स किंवा स्किनचे आजार होत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी PeachtreeClinic पुणेची फाउंडर आहे. आमच्या क्लिनिकमध्ये स्किनचे आजार होणारे पेशंट्स भरपूर येतात, स्पेशली ज्यांना क्रॉनिक आजार आहेत, म्हणजे जे आजार अगदी सतत ट्रीटमेंट घेऊनही बरे होत नाहीत, जसे की पिंपल्स येणं, एक्झिमा, सोरियासिस, विटिलिगो असे जे काही मेजर आजार होतात तसे पेशंट खूप येतात. त्यामध्ये आम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट त्याच्यासाठी देतो, पण त्यासोबतच आम्ही लाईफस्टाईल चेंजेस सजेस्ट करतो जे आजार कमी करण्यासाठी खूप मदत करत असतात. तर ह्या लाईफस्टाईल चेंजेसमध्येच सूर्यप्रकाश किंवा सनलाईट घेणं हे सुद्धा आम्ही ॲडवाईस करत असतो. तर तुम्हाला मी सांगणार आहे की काही आजारांमध्ये सूर्यप्रकाश कसा मदत करू शकतो. तेव्हा आपल्या अंगावर जेव्हा सूर्यप्रकाश पडतो तेव्हा आपल्याला त्यातून व्हिटॅमिन डी मिळतं. व्हिटॅमिन डीचं हे एकच सोर्स आणि खूप चांगलं सोर्स आहे, ते म्हणजे सनलाईट. बाकी अन्नपदार्थातून आपल्याला व्हिटॅमिन डी एवढं व्यवस्थित मिळत नाही, म्हणूनच एकमेव आणि खूप चांगलं सोर्स हे सनलाईटच आहे. तर काही आजार जेव्हा होतात तेव्हा शरीरामध्ये इन्फ्लेमेशन होतं आणि जे काही चांगले सेल्स बनले पाहिजेत शरीरामध्ये ते बनत नाहीत आणि म्हणूनच तो आजार अगदी दिवसेंदिवस वाढतच जातो. सर्वात प्रथम जर तुम्हाला सोरियासिस हा आजार असेल तर सोरियासिस ही एक ऑटो इम्युन कंडिशन आहे. त्यामध्ये काय होतं, आपल्या स्किनवर पॅचेस दिसायला लागतात, म्हणजे स्किनवर स्केलिंग दिसायला लागतं, म्हणजे डेड स्किन सेल्स आहेत ते सतत निघायला लागतात, फ्लेकिंग होतं किंवा स्किनवर एक चमकदार अशी लेअर दिसायला लागते. त्यानंतर त्वचेवर खूप जास्त प्रमाणात खाज सुद्धा येते आणि ह्यामध्ये युजली काय ट्रीटमेंट सजेस्ट केली जाते तर ती म्हणजे स्टिरॉइड्स घेणं. युजली जर तुम्ही ॲलोपॅथी किंवा मॉडर्न मेडिसिन्सकडे जाल तर स्टिरॉइड्स दिले जातात जे इम्युनोसप्रेसंट आहेत, म्हणजे आपल्या इम्युनिटीला दाबून ठेवतात, जेणेकरून तुम्हाला टेम्पररी असं वाटेल की तुम्हाला आराम पडत आहे, पण जसेही मेडिसिन्स बंद होतात तसा हा आजार परत येतो. म्हणूनच सूर्यप्रकाश घेणं हे ह्या आजारासाठी मदत करेल. जेव्हा पण आपण सूर्यप्रकाश आपल्या स्किनवर पडतो तेव्हा बघा, मी जसं सांगितलं, तुमच्या स्किनवर अनहेल्दी सेल्सची एक लेअर असते, तिथे हेल्दी सेल्स बनले पाहिजेत. तर जेव्हा आपण सूर्यप्रकाश आपण स्किनवर घेतो तेव्हा तिथे हेल्दी सेल्स बनण्यासाठी मदत होते आणि त्यासोबतच स्किनचं जे इन्फ्लेमेशन आहे, म्हणजे रेडनेस आहे, लालपणा आहे, तो थोड्या वेळासाठी वाढतो, पण हळूहळू तो ॲक्च्युली रेडनेस कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. म्हणूनच एक लाईट थेरपी आहे ज्याला UVB म्हणजे अल्ट्राव्हायोलेट बी जे रेज आहेत त्याची एक थेरपी असते, त्याच्यामध्ये त्वचेवर लाईट दिली जाते आणि हेल्दी सेल्स बनण्यासाठी त्याची मदत होत असते. तर सोरियासिसची एक ट्रीटमेंट सुद्धा आहे, पण तुम्हाला नॅचरली सूर्यापासूनच जर ही किरणं मिळत असतील तर तुम्हाला ही लाईट थेरपी घेण्याची गरज नाही. पण सूर्यप्रकाश घेताना तुम्ही तो सकाळचा अर्ली मॉर्निंगचा जो सनलाईट आहे, साधारणतः 7 ते 9च्या दरम्यानला, तोच सूर्यप्रकाश घ्यायचा आहे. जेवढं सूर्यप्रकाश प्रखर होत जाईल किंवा खूप हार्श होत जाईल तसं स्किनला जास्त त्रास होऊ शकतो. म्हणूनच तुम्ही अर्ली मॉर्निंग म्हणजे सकाळचा सूर्यप्रकाश घेतला पाहिजे. त्यानंतर दुसरा आजार आहे एक्झिमा. एक्झिमा सुद्धा ऑटो इम्युन कंडिशन आहे आणि जास्त करून हा होतो इम्युनिटीच्या अबनॉर्मल रिस्पॉन्समुळे. म्हणजे इथे सुद्धा त्वचेवर खूप खाज येते आणि युजली हेरिडिटरी असतं, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला हा त्रास असेल तर तुम्हाला सुद्धा होऊ शकतो. आणि ह्या आजारामध्ये सुद्धा इम्युनोसप्रेसंट दिले जातात किंवा स्टिरॉइडच्या क्रीम दिल्या जातात किंवा मेडिसिन्स दिले जातात, पण ह्यामुळे तुम्हाला फक्त टेम्पररी किंवा थोड्या वेळासाठीच आराम मिळतो. व्हिटॅमिन डी जे आहे ते हे एक्झिमासाठी खूप मदत करतं, कारण आपल्याला सनलाईटमुळे व्हिटॅमिन डी मिळतं आणि व्हिटॅमिन डी आपल्या हे त्वचेवरच बनत असतं. सूर्याची किरणं जी आहे ती त्वचेवर पडतात आणि त्वचेच्या खाली जी फॅटची लेअर असते तिथे व्हिटॅमिन डी बनायला सुरुवात होतं. तर व्हिटॅमिन डी जेवढं तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित बनेल तेवढे ऑटो इम्युन कंडिशन्स आहेत त्या कमी होण्यासाठी मदत होते. आणि जेव्हा सूर्यप्रकाशातून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं तसं एक्झिमाचा त्रास सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतो. इनफॅक्ट तिथे हेल्दी सेल्स बनायला लागतात आणि हळूहळू जे एक्झिमाचे पॅचेस आहेत तिथे येणारी खाज आहे ती सुद्धा कमी होते. त्यानंतर पुढचा आजार आहे तो म्हणजे विटिलिगो. विटिलिगो म्हणजे त्वचेवर जे सफेद सफेद डाग पडायला लागतात. तर हा आजार सुद्धा बऱ्यापैकी कॉमन होत चालला आहे आणि हा आजार जो होतो तो सुद्धा हेरिडिटरी असतो, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला असेल तर तुम्हाला सुद्धा विटिलिगो हा आजार होऊ शकतो. आणि विटिलिगो हा असा आजार आहे की त्याची ट्रीटमेंट जी आहे खूपच डिफिकल्ट असतं, खूप जणांना ह्याच्यानी आराम पडत नाही. आणि युजली असं सजेस्ट केलं जातं की जर तुम्हाला विटिलिगो हा आजार असेल तर तुम्ही उन्हामध्ये जाऊ नका. तर ह्यामध्ये मी असंच म्हणेन की जे काही खूप प्रखर सनलाईट आहे, दुपारची सनलाईट आहे की जेव्हा खूप सूर्याची किरणं अगदी हार्श असतात तिथे तुम्ही जाऊ नका, कारण त्यामध्ये स्किन सेन्सिटिव्ह होऊ शकते. पण जी अर्ली मॉर्निंग किंवा सकाळची सूर्याची किरणं आहेत ती विटिलिगोमध्ये खूप मदत करतात. कारण विटिलिगो या आजारामध्ये काय होतं, जे त्वचेचं पिगमेंट आहे म्हणजे आपल्या त्वचेला जे कलर देणारे पिगमेंट असतात ते हळूहळू नाहीसे होतात त्वचेमधून, म्हणूनच त्वचा तिथे सफेद पडायला लागते. पण जेव्हा तुम्ही सूर्याची किरणं तिथे घेता तेव्हा थोडंसं इन्फ्लेमेशन तिथे होतं आणि रिपिगमेंटेशन म्हणजे तिथे पिगमेंट परत बनण्यासाठी मदत होते. म्हणूनच सकाळचं सूर्यप्रकाश घेणं विटिलिगो ह्या आजारासाठी खूप महत्वाचं आहे. इनफॅक्ट आमच्या क्लिनिकमध्ये सुद्धा आम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट सोबत कंपल्सरी सूर्यप्रकाश घेण्यासाठी रेकमेंड करतो आणि ह्यानी विटिलिगो हा आजार बऱ्याच जणांचा ठीक सुद्धा झालेला आहे. त्यानंतर पुढचा जो आजार आहे ते म्हणजे पिंपल्स. बघा, पिंपल्स हा सुद्धा खूप कॉमन आजार आहे आणि पिंपल्स ह्या आजारामध्ये सुद्धा व्हिटॅमिन डी व्यवस्थित राहणं खूप महत्वाचं आहे. त्वचेचा जो काही लालसरपणा आहे किंवा त्वचेमध्ये झालेले इन्फेक्शन आहे ते लवकर कमी करण्यासाठी आपल्याला सूर्यप्रकाश मदत करतो. तर ह्यामध्ये सुद्धा तुम्ही जर सकाळी किंवा अर्ली मॉर्निंगचा सनलाईट घेतलं, पिंपल्समध्ये होणार जे इन्फ्लेमेशन आहे ते कमी होतं. त्यानंतर पिंपल्समध्ये जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असतं ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते आणि ओव्हरऑल स्किनची हेल्थ सुद्धा चांगली होते. म्हणून सकाळचा सूर्यप्रकाश घेणं हे खूप महत्वाचं आहे हे सगळे आजार कमी करण्यासाठी. पण जसं मी सांगितलं की सकाळचं सूर्यप्रकाश घेणंच महत्त्वाचं आहे. जसं जसं सूर्यप्रकाश खूप हार्श होत जाईल तसं तुम्ही सनलाईट किंवा सूर्यप्रकाशात जाणं अवॉइड करा, कारण त्यामुळे कदाचित आजार वाढू शकतो किंवा स्किनची सेन्सिटिव्हिटी आहे ती वाढू शकते, लालपणा जो आहे तो वाढू शकतो, खाज जास्त येऊ शकते. म्हणूनच अर्ली मॉर्निंगचा किंवा सकाळचाच सूर्यप्रकाश घेतला पाहिजे. तुम्हाला सुद्धा असे काही आजार असतील स्किनचे तर तुम्ही सकाळचा सूर्यप्रकाश घेणं चालू करा. आणि जर तुम्हाला या संदर्भात होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video. हा व्हिडिओ ज्यांना पण स्किनचे आजार आहेत त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा काहीतरी मदत होईल या व्हिडिओ मार्फत.